आपण पाहताय news eighteen lokmat. आत्ताची सगळ्यात मोठी breaking news ती म्हणजे CBI चे संचालक अलोक वर्मा यांची हकालपट्टी करण्यात आली. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून अलोक वर्मा यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि ताजी बातमी. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, मोठी बातमी.
खूप मोठी बातमी आहे मिलिंद, ज्या पद्धतीनं CBI चे संचालक अलोक वर्मा यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आज जवळपास अडीच तासापेक्षा जास्त निवड समितीची बैठक झाली होती. या बैठकीमध्ये खास करून जर बघितलं गेलं तर मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे नेते आहेत आणि विरोधी पक्षाचे नेते आहेत, त्याशिवाय सोबतच भारताचे जिल्हा सत्र न्यायाधीश जे आहेत त्या रंजन गोगोई यांनी सिंगडी हे जे न्यायाधीश त्यांना नियुक्त केलं होतं. सोबतच त्यांच्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी. या निवड समितीने या संदर्भात आज अत्यंत महत्वाची बैठक पंतप्रधान निवासस्थानी झाली. त्या बैठकीनंतर एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानंतर अलोक वर्मा यांना काही दोनच दिवसापूर्वी एक दिलासा मिळालेला होता सुप्रीम कोर्टाच्या वतीनं. त्यानंतर आज त्यामध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामध्ये खास करून अलोक वर्मा यांची हकालपट्टी करण्यात आली आहे CBI च्या संचालक पदावरून. आणि एक मोठी बातमी असं म्हणता येईल. सोबतच ज्या पद्धतीने या सगळ्या याच्यावर माहिती निवड समितीने हे स्पष्ट म्हटलं होतं की जो निर्णय आहे तो खास करून अलोक वर्माच्या विरोधात होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्वाचा हा निर्णय आहे की अलोक वर्मा यांची संचालक पदावरून, CBI च्या संचालक पदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. मिलिंद.
निश्चित प्रशांत, खूप मोठी बातमी. दोन दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयात मोठी कायदेशीर लढाई लढवून अलोक वर्मा पुन्हा एकदा CBI च्या संचालकपदी रुजू झाले होते. आता विरोधी पक्षनेत्यासह जी प्रमुख लोकांची बैठक झाली त्या बैठकीनंतर भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून त्यांना पुन्हा एकदा बडतर्फ करण्यात आलं.